नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 25 जानेवारी, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत shakambharipornima. तसेच आज गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि वार गुरुवार आहे, यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु shakambharipornima ही फक्त वर्षातून एकदाच येते, यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सोबतच शाकंभरी देवीची, भगवान श्री हरी विष्णूंची, कुबेर देवता आणि भगवान श्री हरी विष्णू यांची जास्तीत जास्त सेवा आणि उपाय हे करायचे आहेत. जरी तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. तर शाकंभरी देवी जी आहे तर हा अन्नपूर्णा मातेचाच एक अवतार आहे आणि यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करू शकतो. अन्नपूर्णा मातेची सेवा कशी करायची हे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशा 3 वस्तू जाळायच्या आहे, यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत हा योग तयार होतो आणि हा जो दिवस असतो ना, हा दिवस अतिशय शुभ दिवस मानला जातो. यामुळे या दिवशी अनेक नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, शुभ कार्य केलं जातं. यामुळे तुम्हालाही तर तुमच्या घरामध्ये काही देवांच्या मूर्त्या, फोटो किंवा तुम्हाला एखादी जमीन घ्यायची असेल, गाडी बुकिंग करायची असेल, घर बुक करायचं असेल तर आजच्यासारखा जो योग आहे ना, हा अतिशय शुभ योग आहे. तर बघा, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला करायचे आहे किंवा दोनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही केला तरीही चालेल. तर बघा, जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मतभेद असेल, कलह असेल, घरात मोठं कुटुंब आहे परंतु एकमेकांचं पटत नाही, एकमेकांसोबत गोष्टी शेअर करत नाही, यामुळे आपल्या घरामध्ये दुरावा निर्माण होत आहे, घरामध्ये खूप असा दुरावा आलेला आहे, तसेच घरामध्ये आजार पण खूप वाढलेला आहेत. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, यामध्येच आपल्या घरातला पैसा हा निघून जात असतो. तसेच आपल्या घराची प्रगती होत नाही, घरात जे व्यक्ती राहतात त्यांचीही प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, सतत आपल्याला अपयश येत असेल तर तुम्ही आवर्जून हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हे उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचे आहे.
तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये आज कर्पूर होम करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ठेवल्यानंतर नारळाची जी शेंडी असते ती पुढच्या साईडने करून आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत आपल्याला त्या 7 कापराच्या वड्या नारळावरती जाळायच्या आहेत आणि हे नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये नंतर विसर्जित करून द्यायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात अडचणी असतील, तुम्ही आजपासून ही कर्पूर होम जे आहे तर तो ही सेवा आपल्या घरामध्ये करायला सुरुवात करा. पुढची पौर्णिमा येईपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे किंवा 21 दिवस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. हा नारळ तुम्हाला तोच वापरायचा आहे, नारळ तुम्हाला बदलायची गरज नाही. फक्त दररोज संध्याकाळी त्या नारळावरती 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि प्रज्वलित करून सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. यामुळे नक्कीच आपल्या घरातल्या सर्व अडचणी या नष्ट होतील. 21व्या दिवशी ही सेवा करून झाली की 22व्या दिवशी हा नारळ आपल्याला पुन्हा वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही आज घरामध्ये केली तरी सुद्धा चालेल. फक्त आपण जो नारळ घेणार आहे तर या नारळामध्ये पाणी असायला हवं, जेणेकरून आपण जी सेवा करत असतो तर त्यावेळी जी नकारात्मकता असते आपल्या घरातली, जी वाईट शक्ती असते तर ते नारळातलं पाणी शोषून घेत असतं. यामुळे आपल्याला पाणी असणारा नारळ घ्यायचा आहे. यानंतर दुसरा उपाय जो आहे तर हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. कापुरासोबत आपल्याला या 3 वस्तू जाळायच्या आहेत. अतिशय प्रभावी हा उपाय मानला जातो. जर आपण पौर्णिमा आणि अमावस्येला हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर नक्कीच आपल्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी, इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरा मुलांची प्रगती होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तेही तुम्ही घेतलं तरीही चालेल किंवा जास्तीत जास्त प्रयत्न करा की हा उपाय करण्यासाठी तुम्ही मातीची पंती घेणार. यानंतर ना काय करायचं, यामध्ये तुम्हाला 7 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. यानंतर यावरती तुम्हाला 5 लवंगा ठेवायच्या आहेत, 2 वेलची तुम्हाला ठेवायच्या आहेत, थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे आंब्याचं वाळलेलं लाकूड असेल तर तेही तुम्हाला घ्यायचं आहे. आणि सोबतच तुम्हाला जी दालचिनी असते बघा, आपण आपल्या मसाल्यांमध्ये आपल्या घरामध्ये दालचिनीसारखं एक लाकूड असतं तर ती दालचिनी थोडीशी घ्यायची आहेत आणि तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत आणि हे आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. सर्वप्रथम आपल्या घरासमोर प्रज्वलित केल्यानंतर ना हे भांडं तुम्हाला उचलायचं आहे. उचलल्यानंतर संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचं आहे. आपल्या प्रत्येक घरामध्ये, घराच्या कोपऱ्यांमध्ये फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. हे भांडं घेऊन आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. मुख्य दरवाजावरती गेल्यानंतर ना आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावरती मधोमध आपल्याला हे जे भांडं आहेत, ही जी पंथी असणार आहे तर ही ठेवून द्यायची आहे.
उंबरठ्याच्या बाहेरही नाही आणि आतमध्येही नाही. जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला ही जी पंती आहे तर ही ठेवायची आहे. आणि हा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा, सगळे आपले खिडक्या वगैरे उघड्या करून द्यायच्या आहेत. आणि हा उपाय आपल्याला सायंकाळी 6 नंतरनं आपल्या घरामध्ये करायचा आहे. लक्ष्मी येण्याच्या वेळी हा उपाय आपण केला तर आवर्जून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घरातल्या जे व्यक्ती असतात त्यांची सर्वांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर बघा, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ही फक्त बाहेरचे लोक येतात म्हणून आपल्या घरामध्ये येत नाही, तर ही जी नकारात्मकता असते ना ही आपल्या घरातले जे आपण राहत असतो अशा वेळी आपल्या घरात भांडणं होतात, मतभेद होतात, यावेळी आपल्या तोंडातून वाईट शब्द पडतात आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबत अजून एक व्यक्ती राहते, ती म्हणजे आपल्या घरातली वास्तुदेवता. आणि ही वास्तुदेवता प्रत्येक वेळी तथास्तु म्हणत असते आणि अशाच वेळी आपल्या घरातील नकारात्मकता ही साचत चालत असते. जर आपण आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी बोललो तर आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी तथास्तु होतात आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही अडचणी या येत नाही. हे सगळं जाळून झाल्यानंतर त्याची राख होईल, त्यामुळे थोडंसं पाणी टाका. पाणी टाकल्यानंतर त्याचं लेपन जे आहे तर आपल्या घरच्या मुख्य उंबरठ्यावरती करून द्यायचं आहे. पाणी टाकायच्या अगोदर त्याची राख प्रत्येक घरातल्या व्यक्तीच्या कपड्यावरती एक टिळक लावायचा आहे आणि यानंतर थोडंसं पाणी टाकून त्याचं लेपन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती करायचं आहे. आणि असा छोटासा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. दोन्ही उपाय खूप प्रभावी आहे. कर्पूर होम सुद्धा तुम्ही करू शकतात आणि हा दुसरा उपाय सुद्धा तुम्ही आपल्या उंबरठ्यावरती नक्कीच करू शकतात. करून पहा, याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ हा दिसून येईल. तसेच हा उपाय करत असताना आपल्या मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती महालक्ष्मीचा मंत्र हा आवर्जून लावा किंवा तारक मंत्र सुद्धा तुम्ही लावू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.